नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या चालू असलेल्या सरकारचं शेवटचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर पैशांचा पाऊस पडू शकतो, कारण की सरकारला पुन्हा सत्तेत येण्याकरिता शेतकऱ्यांना ही मदत देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या 27 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे याचं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या 27 जिल्ह्यातील दुष्काळ जाहीर केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीची मदत भेटणार आहे, किती पैसे भेटणार आहेत, हेक्टरी किती रुपये भेटणार आहेत आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये कोणते निर्णय दुष्काळी अनुदानासंदर्भात घेण्यात आलेले आहेत हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, 27 जिल्ह्यातील दुष्काळी यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामधील 48 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. आणि मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील जर विचार केला तर अवकाळी अनुदानाचे जे काही पैसे आहेत 332 कोटी 96 लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि एकूण 2,44,049 शेतकरी पात्र केलेले आहेत. 2,44,049 शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. दोन्ही माहिती मित्रांनो मी तुम्हाला एकदा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्ही चकमक करू नका, की व्यवस्थित लक्षात घ्या. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख रुपयाचं जे काही अवकाळी पावसाचं अनुदान आहे, जे की नोव्हेंबर डिसेंबर कालावधीमध्ये पाऊस पडलेला होता, ते अनुदान मंजूर करून वाटपाची प्रक्रियासुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण जवळपास 42 ते 46 महसूल मंडळापैकी 30 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसूल मंडळापैकी 51 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, आता याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये पाऊस पडलेला होता. अवकाळी पावसामुळे रब्बी पिकाचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या 2,63,964 शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपयाची भरपाई मंजूर केलेली आहे आणि याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची दुष्काळी यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, करत आहोत. दुष्काळी महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 5 तालुक्यासह 17 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदानसुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळे दुष्काळीग्रस्त भागामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळापैकी 21 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील जवळपास 11 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ घोषित केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील जवळपास 39 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील 3 तालुक्यासह 40 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी परिस्थिती घोषित केलेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळापैकी 54 महसूल मंडळ असे आहेत की ज्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळापैकी 54 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता. अवकाळी पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपयाचं अवकाळी अनुदान मंजूर करून याच्या KYC केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे वाटप सध्या सुरू झालेलं आहे. ही एक बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ मंजूर करण्यात आलेला आहे, दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील एकूण जवळपास 90 महसूल मंडळापैकी फक्त 90 महसूल मंडळापैकी फक्त 18 महसूल मंडळामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील जवळपास एकूण लातूर जिल्ह्यातील जवळपास एकूण 60 महसूल मंडळापैकी 45 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि लातूर जिल्ह्यातील जे काही अवकाळी पाऊस पडलेला होता नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 49,000 शेतकऱ्यांना ते अवकाळी पावसाचं अनुदान सध्या KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं सुरू आहे. फक्त लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका त्याच्यामध्ये पात्र झालेला होता आणि या दुष्काळीसाठी 45 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे दुष्काळी जे काही दुष्काळाचे जे काही पैसे असतात किंवा दुष्काळी अनुदानाचे जे काही लाभ असतात ते लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास 44 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. आणि मित्रांनो, जे की वाशिम जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता. या अवकाळी नुकसान भरपाईसाठी वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये निधी वितरित केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे अशा KYC झालेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे वाटप सध्या सुरू आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटलेलं आहे, सुरूसुद्धा आहे. जवळपास सर्वात जास्त पात्र केलेला जिल्हा म्हणजे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये घोषित आहेत. याच्या अगोदर सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटप सुरू आहे. जवळपास प्रति शेतकरी 25,500 रुपये हे अनुदान वाटप सुरू आहे आणि जवळपास 689 कोटी रुपयाचं दुष्काळी अनुदान सोलापूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ घोषित केलेला आहे. मित्रांनो, सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच्या अगोदर राज्य सरकारने GR काढलेला ह्या सध्या जे मी तुम्हाला सांगितलेल्या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. परंतु या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळातील जे काही शेतकरी आहेत त्यांना दुष्काळी अनुदान अद्यापर्यंत जाहीर झालेलं नाही, फक्त दुष्काळ घोषित केलेला आहे. परंतु सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे शेवटचं अधिवेशन आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता किंवा निवडणुका पाहता या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना जर दुष्काळी अनुदान मंजूर केलं तर खूप चांगली गोष्ट राहील. परंतु फक्त दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु कोणतीही मदत सरकारने जाहीर केली नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 27 जिल्ह्यातील 1021 दुष्काळी महसूल मंडळासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.